विद्यार्थी मित्र, मी श्री किशोर पवार सर, संचालक Promise Coaching Classes, Lasur station. दहावीतील विद्यार्थ्यांना इंग्रजीचा पेपर सोपा जावा यासाठी मी एक व्हिडिओ सिरीज यूट्यूबवर सुरू केली आहे. या व्हिडिओ सिरीजमधला आजचा तिसरा व्हिडिओ. याआधी जे व्हिडिओ दिले त्यामधील पहिला व्हिडिओ हा प्रश्न क्रमांक एक हा सोप्या पद्धतीने कसा सोडवा यासाठी अनेक ट्रिक्स मी सांगितल्या. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन व चार यासाठी यासाठी व्हिडिओ क्रमांक दोन मध्ये मार्गदर्शन केले. हे व्हिडिओ बघितल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी व पालकांनी पूर्ण प्रश्नपत्रिकेचे मार्गदर्शन करा असे सांगितले. त्यानुसार आज व्हिडिओ क्रमांक तीन तुम्हाला देत आहे. ह्या व्हिडिओमध्ये प्रश्न क्रमांक पाच मध्ये लेटर रायटिंग व स्पीच हे प्रश्न कसे सोडवायचे याचे मार्गदर्शन मी करणार. यासाठी अनेक ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला निश्चितच शंभर नाही तर एक हजार टक्के हे दोन्ही प्रश्न सोपे जातील व दहा पैकी दहा मार्क तुम्ही आरामात मिळवू शकाल याची मला खात्री आहे. प्रश्न क्रमांक पाच रायटिंग स्किलमधील हा भाग. प्रश्न क्रमांक पाच ए व बी हे कसे सोडवायचे हे पाहणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला लेटर रायटिंग आणि स्पीच हे दोन्ही प्रश्न सहजपणे सोडवता येतील. तर चला सुरुवात करूया आपण. लेटर रायटिंग हा जो प्रश्न आहे याला आहेत पाच मार्क्स. यामध्ये दोन प्रकारचे पत्र तुम्हाला दिले जातात. एक इनफॉर्मल म्हणजे फ्रेंड्स, रिलेटिव्ज किंवा जवळचे लोक यांना लिहिलेले पत्र, आणि दुसरं फॉर्मल लेटर हे कार्यालयीन पत्र असतं, ऑफिशियल लेटर म्हणतो आपण याला. तर आपण फॉर्मल लेटर कसं लिहायचं हे बघू. तर तुम्हाला काय दिलेले प्रश्न पहा. Imagine you are Sanjay Sanjana Bhosale from room number B twelve, Sainagar, Purva colony, Amravati असं दिलेलं आहे. तर पत्र लिहिणाऱ्यांचा पत्ता तुम्हाला दिलेला दिसतो. तर पहिल्यांदा हा ॲड्रेस वरती लिहायचा, वरती पेपरच्या वरती हां डाव्या बाजूला. मुलं असतील तर लिहितील संजय भोसले, मुले असतील तर संजना भोसले असं लिहायचं. त्यानंतर पत्र लिहिणाऱ्याचा पत्ता दिलेला आहे, room number B oblique ten, Sainagar, Purva colony, Amravati. तर कसं लिहायचं पत्र बघूया आपण. वरती लिहायचं प्रश्न क्रमांक पाच आहे लेटर रायटिंग. तुम्ही दुसऱ्या प्रकारचं पत्र लिहितं फॉर्मल लेटर, म्हणून इथं लिहायचं ए टू फॉर्मल लेटर. त्यानंतर दिलेलं पत्र लिहिणाऱ्याचं नाव दिलेलं असतं ते लिहायचं. इथं दिलं संजय भोसले, आपण ते लिहिलं. दिलेला ॲड्रेस पूर्ण लिहिलं. त्यानंतर शेवटी इथं तारीख टाकायची, त्या दिवशी तुमचा पेपर त्या दिवशीची तारीख. तर पेपर एक मार्चला आहे तुमचा दहावीचा इंग्रजीचा, म्हणून इथं मार्च एम ए आर लिहायचं, फुल स्टॉप द्यायचा.
तारीख एक आणि दोन हजार पंचवीस. त्यानंतर इथं टू हा शब्द लिहून घ्यायचा. त्यानंतर इथं शोधायचं तुम्ही हे पत्र कोणाला लिहायचं आहे आपल्याला, तर इथं दिलेलं आहे पहा. तुम्हाला समजत नसेल तर टू हा शब्द शोधायचा, त्याच्या पुढे जे काही दिलेलं असेल त्यांना ते पत्र लिहायचं आपल्याला. इथं दिलेलं to the chief traffic controller यांना हे पत्र लिहायचं आहे. मग इथं लिहून घेतलं आपण पहा टू, आणि तिथून लिहिलं टूच्या पुढे जे शब्द होते ते खालीच्या ओळीत लिहायचे, ट्रॅफिक कंट्रोलर अमरावती. इतकं लिहून झालं. त्यानंतर मग सब्जेक्ट लिहायचा. सब्जेक्ट म्हणजे पत्राचा विषय. फॉर्मल लेटरमध्ये सब्जेक्ट लिहा लिहायचा असतो सब्जेक्ट. मग आता सब्जेक्ट कसा शोधायचा, तर इथं पाहायचं पत्र कशाबद्दल लिहिलंय, तर इथं दिलंय पहा I N G प्रत्यय लावलेला तो शब्द घ्यायचा, थँकिंग. इथं बदल करायचा तुम्हाला, हिम हर आलं तर यू घ्यायचं, thanking you for informative and appealing poster असं लिहायचं. हा सब्जेक्ट होईल. इथं लिहिलेलं आहे पण thanking for informative and appealing poster, तिथूनच घेतलं आपण. त्यानंतर लिहायचं रिस्पेक्टेड सर. नंतर आता पुन्हा वरती जायचं, सुरुवातीला वरती दिलेलं आहे पण यू आर संजय संजना भोसले, तर इथं थोडासा बदल करायचा, यू आरच्या ऐवजी घ्यायचा I am, I am Sanjay Bhosale from address लिहायचा अमरावतीपर्यंत. त्यानंतर पुन्हा इकडे यायचं, फॉर्मल लेटर जो बॉक्स दिला तिथे मध्ये इथं घेता येईल तुम्हाला. इथं लुक शब्द दिला तर सुरुवातीला आय घेता येईल, इथं घेतलेलं आहे बघा I look, इथं घ्यायचं I look at the poster regarding road safety week. त्याच्यानंतर हे वाक्य इथं संपलं, इथं दुसरं वाक्य सुरू होतं, इथं पुन्हा आय घ्यायचं, capital I, I write, I write a letter to the chief traffic controller Amravati thanking. इथं हे शब्द आलेत हिम हर, हे घ्यायचे नाही, याच्याऐवजी यू घ्यायचं, Y O U, you for informative and appealing poster. हे वाक्य इथं संपलं, आता नवीन वाक्य सुरू होईल. तर इथं पुन्हा आय शब्द घ्यायचा, I I टाकायचं इथं, I mention how it is useful to the residents of Amravati, इथपर्यंत लिहायचं. इथं लिहिलेलं आहे पण अमरावती. नंतर शेवटी लिहायचं thank you for this असं लिहायचं. कोणत्याही पत्रात हेच लिहायचं, thank you for this. नंतर your faithfully म्हणजे तुमचं विश्वासू युअर्स लिहा किंवा युअर लिहा आणि वरती जे नाव लिहिलं तुम्ही पत्र लिहिणार ते लिहायचं संजय भोसले. अशा प्रकारे पत्र तुम्हाला लिहिता येईल. तर पत्र लिहिण्यासाठी या ट्रिक्स सांगितल्या मी तुम्हाला. तर प्रश्नामध्ये हे शब्द असतील तर असे बदल करायचे. यू असेल तर आय घ्यायचं, पत्र लिहित युअर असेल तर माय घ्यायचं, हिम हर असेल तर त्याऐवजी यू घ्यायचं, रिप्लेस करायचं, म्हणजे त्या शब्दांच्या ऐवजी हा शब्द घ्यायचा. त्यानंतर राईट असेल तर I right घ्या किंवा I am writing असं घ्या. त्याच्यानंतर यू आर असं असेल तर त्या शब्दाच्या ऐवजी I am अशी सुरुवात करायची. हे शब्द न घेता त्याऐवजी हे शब्द घ्यायचे. ह्या ट्रिक्स आहेत पत्र लेखनाचं. तुम्हाला नक्कीच समजलं असेल की दिलेला ॲड्रेस इथं लिहायचा, त्याच्यानंतर इथं बॉक्समध्ये शोधायचं तुम्हाला पत्र कोणाला आहे. इथं दिलेलं टू, टूच्या पुढे असतं ते, तर इथं लिहिलेलं ॲड्रेस. त्याच्यानंतर विषय लिहायचा. विषय कसा शोधायचा तर ज्या शब्दाला I N G जोडलेला आहे तिथून घ्यायचं, तिथून विषय लिहिता येईल. नंतर रिस्पेक्टेड सर आणि त्या बॉक्स जे दिले त्या बॉक्सच्या वरती दिलेलं असतं, तिथून काही वाक्य मिळतील आपल्याला. यू आर दिलेलं तर आता तुम्हाला ट्रिक सांगितलं, यू आर असेल तर I am घ्यायचं, नंतर पूर्ण वाक्य लिहायचं. त्यानंतर मग इकडे यायचं, इथून पण काही वाक्य घेता येईल. लुक दिलेलं तर I look लिहायचं, राईट दिलं तर I right लिहायचं, पूर्ण वाक्य घ्यायचं. त्याच्यानंतर मेन्शन दिलं तर I mention घेता येईल तुम्हाला, इथपर्यंत घेता येईल. ॲडचा जो पॉईंट आहे तो घ्यायचा नाही, कारण तुम्ही आणखी काही वाक्य टाकायला सांगितलं तो आपल्याला पत्रात घेता येणार नाही. आणि शेवट करताना thank you for this your faithfully Sanjay Bhosale असं तुम्हाला लिहिता येईल. तर हे झालं पत्रलेखनाविषयी. आज पाच रायटिंग स्किल यामधील बी हा प्रश्न पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला ड्राफ्टिंग अ स्पीच कसं ब करायचं ते पाहायचं आपल्याला, स्पीच कसं लिहायचं ते आपण आज शिकणार आहोत. तर या प्रश्नामध्ये प्रथम तुम्हाला टायटल लिहायचं असतं. तर टायटल कसं शोधायचं, टायटल तिथं प्रश्नामध्येच दिलेलं असतं. तर इन्व्हर्टेड कॉमा कुठे आहे ते तुम्ही शोधायचं. तर इथं आहे पहा, the trees are our best friend, इथं इन्व्हर्टेड कॉमा दिलेला आहे सुरुवातीला आणि शेवटला. तर हे टायटल द्यायचं. टायटल दिल्यानंतर इथं दिलेले बघ प्रश्न क्रमांक पाच B B two drafting a speech, the trees are our best friend हे टायटल दिलं आपण. त्यानंतर काही वाक्य तुम्हाला कोणतंही स्पीच लिहायचं असेल तर पाठ करावे लागतील, लक्षात ठेवावे लागतील. सुरुवात कशी करायची? ऑनरेबल चीफ गेस्ट, कॉमा द्यायचा, नंतर respected headmaster, all my dear teachers, parents, brothers and sisters. त्यानंतर इकडे यायचं, इथं काही पॉईंट तुम्हाला मिळवता येतील. इथं दिले पण यू आर, तर इथून सुरुवात कर. यू आरच्या ऐवजी I am घ्यायचं. I am the general secretary of your ह्या शब्दाच्या ऐवजी माय लिहायचं, माय स्कूल कल्चरल कमिटी. नंतर इथं I am writing किंवा I right घ्या, आय टाकता येईल. I write a speech on the trees are our best friends. त्यानंतर तुम्ही म्हणू शकता good morning to all of you आणि तुमचं नाव सांगतील I am A B C. A B C का म्हटलं तर वरती नाव दिलेलं नाही आहे कोण भाषण करत आहे ते, त्यामुळं I am A B C असं आपण म्हटलेलं आहे. त्यानंतर आता इथल्या पॉईंटचा उपयोग करायचा तुम्ही. हा पहिला point, trees gives us flowers, fruits, food, shade and oxygen. Trees maintain the balance of the nature. It is everyone's responsibility to save trees. Plant more trees, save more trees. हे सगळे पॉईंट जसे तसे तुम्हाला घेता येतील. त्यानंतर शेवटी लिहायचं सो, सो हा शब्द टाकायचा आणि वरचं जे टायटल ते पुन्हा लिहायचं, the trees are our best friends, thanking for listening असं शेवट करायचं आणि जय हिंद लिहायचं. अशा प्रकारे स्पीच तुम्हाला सहजरित्या लिहिता येईल आणि या यातील पाच मार्क तुम्हाला मिळवता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटर रायटिंग आणि ड्राफ्टिंग स्पीच असे दहा मार्कचे प्रश्न पाहिले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि यापुढे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या channel Promise Coaching Classes Kishor Pawar sir या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.